उपमुख्यमंत्री ajit pawar आणि parth pawar यांच्यावर अंबादास दानवेंनी मोठा आरोप केला आहे. parth pawar यांनी अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केली असा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी हा आरोप केलाय. parth pawar यांच्या अमेडिया कंपनीकडून जमिनीची खरेदी करण्यात आली. अमेडिया कंपनीचं भाग भांडवल हे एक लाख रुपये आहे. जमीन खरेदी तीनशे कोटींची करण्यात आली. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महारवतनाची जमीन खरेदी केल्याचा आरोप आहे. कोट्यवधींच्या जागेवर I T park उभारण्याचा कंपनीचा निर्णय आहे. तर अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयाकडून स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली असं सुद्धा दानवेंनी म्हटलंय. चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी केवळ पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी देण्यात आली. अंबादास दानवे यांनी एक्सपोस्ट करत हे आरोप केलेले आहेत. दानवेंनी नेमकं काय म्हटलंय आपण एक्सपोस्ट पाहूया. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र parth pawar यांची अमेडिया ही कंपनी जिचं भांडवल अवघे एक लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे अठराशे कोटी बाजार मूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावा. गंमत तर पुढे आहे. एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीनं रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क पुणे इथं चक्क I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. एक लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काय शक्य होतं, ते सुद्धा महारवतनाची जमीन असताना, हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावं. दुसरी बाब, सरकारी यंत्रणा ही काय तत्पर झाली पहा, कमाल झाली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेडिया कंपनीनं I T park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करून टाकली. उद्योग संचालनालयानं कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचं प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली? यावर कळस म्हणजे सत्तावीस दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त रुपये पाचशे. फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महारवतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र. पार्थ पवारांवरील या आरोपाच्या प्रकरणामध्ये ईडी चौकशीची मागणी आता अंजली दमानिया यांनी केलेली आहे. महसूल मंत्री जमीन जप्तीचे आदेश कधी देणार असा सवालही दमानिया विचारतायत. जमीन असलेल्या भागामध्ये आधीचे व्यवहार काय भावानं झाले हाही सवाल दमानियांचा आहे. स्टॅम्प ड्युटी न घेण्याचा निर्णय कोणत्या अधिकाऱ्यानं घेतला हाही सवाल दमानिया विचारतायत. एक लाख भाग भांडवल असलेल्या कंपनीकडे तीनशे कोटी आले कुठून हाही सवाल आहे. ऑफिस ऑफ प्रॉफिटचं प्रकरण असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता दमानिया करतायत. तर हे प्रकरण नेमकं काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया.
ajit pawar आणि parth pawar यांच्यावर अंबादास दानवेंनी गंभीर आरोप केलेला आहे. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीकडून अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी करण्यात आली असा आरोप अंबादास दानवे यांचा आहे. अमेडिया कंपनीचं भाग भांडवल एक लाख रुपये, पण जमीन खरेदी तीनशे कोटींची. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महारवतनाची चाळीस एकर जमीन जमीन खरेदीनंतर I T park उभारणीचा कंपनीचा ठराव असा आरोप, असा दावा अंबादास दानवे यांनी केलेला आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी I T park आणि डेटा सेंटर उभारण्याचा निर्णय, तर अठ्ठेचाळीस तासातच उद्योग संचालनालयानं स्टॅम्प ड्युटी माफ केली. चाळीस एकर जमीन व्यवहारासाठी पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी दिली असा आरोप दानवेंचा आहे. संचालनालयानं कोणत्या नियमांनुसार स्टॅम्प ड्युटी माफ केली हा सवाल दानवेंनी विचारला. parth pawar यांच्यावर हा आरोप केला जातोय. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केल्याचा आरोप केला जातोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. ज्ञानेश्वर, या प्रकरणामध्ये एक बाब नाहीये, बऱ्याच बाबी आहेत. म्हणजे अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना कशी मिळाली, स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपयेच कशी काय भरण्यात आली, अर्थात ते पैसे सरकारला मिळाले असते, ते मिळाले नाहीत. आणि तिसरी बाब जी आता तुम्ही काही वेळापूर्वी ज्यांची मूळ जमीन आहे असा दावा आहे त्यांच्याशी बोललात, महारवतनातली जमीन मुळात सरकारकडे कशी गेली तेच त्या लोकांना माहित नाही, आता ती पार्थ पवारांकडे गेली. असं एक किचकट प्रकरण आहे, गुंतागुंतीचं आहे.
अगदी बरोबर आहे. ही अमेडिया नावाची जी कंपनी आहे या कंपनीमध्ये दोन महत्त्वाचे लोक कोणते पार्टनर आहेत ते सुरुवातीला आपण दाखवलं पाहिजे.
हम्म
ज्यात अमेडिया कंपनीमध्ये आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसतं, इथे लिहिलंय Amedia enterprises L L P, त्याच्यात पार्टनर कोण आहे तर parth pawar हे त्याच्यात पार्टनर आहेत आणि दुसरे पार्टनर जे आहेत ते दिग्विजय पाटील, हे दोघे जण या अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी मध्ये पार्टनर आहेत.
हम्म
आणि या अमेडिया कंपनीनं ती चाळीस एकराची जी जमीन आहे ती विकत घेतलेली आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची जी चर्चा आहे ती सुरू झालेली आहे. आपण जर पहिला कागद बघितला तो अमेडिया कंपनीमध्ये पार्टनर कोण आहेत त्याचा, हा दुसरा कागद ज्याच्यात अमेडिया कंपनीनं ही दस्तऐवज करून घेणाऱ्या पक्षकाराचे नाव, म्हणजे यांनी ही जमीन विकत घेतलेली आहे अशा पद्धतीचा हा इंडेक्स टू आहे ज्याला अत्यंत महत्त्व असतं, ज्याच्यात स्पष्टपणे लिहिलंय की ही सगळी जी जमीन आहे ती किती आहे तर ही चाळीस एकर इतकी जमीन आहे.
हो हो ओके हम्म
चाळीस एकर जमीन विकत घेतलेली आहे अमेडिया कंपनीनं, ज्या कंपनीचे डायरेक्टर आहेत पार्थ अजित पवार आणि दिग्विजय पाटील. तुमचा जो प्रश्न होता की जे मूळ जमिनीचे मालक आहेत ते अनेक वर्ष याच्यासाठी भांडतायत, त्यांना ही जमीन मिळाली नाही, त्यांना पैसेही मिळाले नाहीत असं त्या लोकांनी आपल्याशी बोलताना सांगितलं. मात्र ही जमीन कशी गेली parth pawar यांच्या कंपनीकडे ते आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत पुन्हा एकदा दैनिक पुढारीचे वरिष्ठ बातमीदार दिगंबर दराडे सर आहेत. सर, राज्याला हा प्रश्न पडलेला आहे की दोनशे एकाहत्तर लोक ज्यांची ही जमीन त्यांना जाणं अपेक्षित होतं, मात्र ती त्यांना न मिळता ती मिळाली कोणाला तर अमेडिया कंपनीला, जी पार्थ अजित पवार यांची. तर हे कसं घडलं?
शीतल जे आहे ते तेजवानी जे आहे ते शीतल तेजवानींनी याच्यामध्ये शेतकऱ्यांकडून पॉवर ऑफ पॅटर्नी घेतलेली. आपण पाहिलं की पाच पाच हजाराच्या चेकवरती ती पॉवर ऑफ पॅटर्नी घेतली. जवळजवळ अडीचशे शेतकरी त्यामध्ये आहेत. गायकवाड फॅमिलीपैकी बऱ्यापैकी ते शेतकरी आहेत. त्यांच्याकडून ही पॉवर ऑफ पॅटर्नी घेतल्यामुळं शीतल तेजवानी यांनी parth pawar यांच्या कंपनीला हा व्यवहार केलेला आहे. खरं पाहता ही जमीन जी आहे त्यावरती महारवतन आहे. जर महारवतन असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतल्याशिवाय आणि पन्नास टक्के नजराणा भरल्याशिवाय जमीन विकता येत नाही. तरी देखील मला वाटतं की ह्या व्यवहारामध्ये माऊली पूर्णपणे गोलमाल झालेला आहे, कारण कुठलीही परमिशन न घेता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये जी अधिकाऱ्यांची चलाखी पाहायला मिळते की अठ्ठेचाळीस ते पन्नास तासामध्ये सर्व परवानग्या मिळतात आणि तुमचा कर माफ होतो, मुद्रांक शुल्क माफ होतं आणि त्यानंतर लगेच व्यवहार होतो. तर याच्यामध्ये जे गोलमाल झालेला आहे तर शेतकऱ्यांना ही जमीन न, न मिळता ते आता शासनाच्याच ताब्यात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगितलं की शासनाच्या ताब्यात जमीन आहे. मात्र तेजवानी यांनी parth pawar यांच्या कंपनीला परस्पर व्यवहार केल्याने जवळजवळ ही जरी व्यवहार तीनशे कोटीला जरी झाला असला तरी कोरेगाव पार्क हा पुण्यातला अतिशय रिच लोकांचा एरिया आहे, जिथं गुगलचं ऑफिस आहे, शेजारी पासपोर्टचं ऑफिस आहे आणि खूप असा रिव्हरच्या कडेला असलेला सुंदर असा परिसर आहे.
हम्म.
त्या ठिकाणची जी चाळीस एकरची जमीन आहे ती जमीन त्यांना मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन हजार कोटीची जमीन तुम्हाला मी तीनशे कोटीमध्ये मिळवून देतो असं मध्यस्थांनी पार्थ पवारांना सांगितल्यामुळं लालचापोटी हा व्यवहार झाला असावा असं प्रथमदर्शनी पाहायला मिळतंय.
हम्म.
विक्रांत, जी महारवतनाची जागा असते ती तशी विकता येत नाही, त्याच्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया आहे, तर ती प्रक्रिया काय असते?
हो. बर बर धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
पुण्यातील कोरेगाव पार्कमधील महत्त्वाची कोट्यावधी रुपयाची जमीन अवघ्या तीनशे कोटी रुपयाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र parth pawar यांच्या अमेडिया कंपनीने केल्या खरेदी केल्याचा आरोप होतोय. आणि हीच ती अमेडिया कंपनी आहे ज्या अमेडिया कंपनीचं रजिस्टर ऑफिस जे आहे ते स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निवासस्थान असलेल्या जी सोसायटी आहे ती यशवंत घाडगेनगरची ही सगळी सोसायटी आहे. या यशवंत घाडगेनगरमधील सर्वे नंबर एकशे बत्तीस बी एकवीस नंबरचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवरती ही अमेडिया कंपनी जी आहे ती उद्योग संचालनाकडे रजिस्टर केलेली आहे. आणि याच प्लॉ अमेडिया कंपनीने जे आहे ते या कोरेगाव पार्कमधील जवळपास अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपये घेतल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांनी केलेला आहे. त्यामध्ये विजय वडेट्टीवार आहेत, अंबादास दानवे आहेत, या सगळ्या लोकांनी जे आहे ते हा सगळा प्रकार पुढे आणलेला आहे. सोशल मीडियामधून यावरती टीका होती आहे. मात्र खरंच ही कंपनी parth pawar यांची आहे का? तर नक्कीच, कारण parth pawar यांच्या कंपनीने जो पत्ता दिलेला आहे, अमेडिया कंपनीने जो पत्ता दिलेला आहे तो पत्ता हा आहे पुणे महानगरपालिकेचा हा बोर्ड आहे, ज्यावर यशवंत घाडगे नगर सर्वे नंबर एकशे बत्तीस बी प्लॉट नंबर एकवीस हा जो पत्ता आहे तो पत्ता जो आहे तो महाराष्ट्रात सर्वांना परिचित असलेला उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं निवासस्थान असलेला जिजाई बंगला आहे आणि या जिजाई बंगल्यावरच्या प्लॉटवरती ही अमेडिया कंपनी रजिस्टर केलेली आहे. त्यामुळे याबद्दल अनेक वाद आता निर्माण होत आहेत, याची चौकशी करण्याची मागणी होती आहे. पुढे या प्रकरणात नेमकं काय होणार, सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा या प्रकरणासंदर्भात एक पोस्ट करून आपलं मत मांडलेलं आहे, काही आरोप केलेले आहेत. आपण ती एक पोस्ट सुद्धा एकदा पाहूया. पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल चाळीस एकर जमीन सरकारी नियम वाकवून विकत घेण्याचा प्रकार समोर आलाय. ज्या जमिनीची विक्री होऊ शकत नाही ती जमीन नियमांची पायमल्ली करून कशी विकत घेण्यात आली? राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांचे सुपुत्र parth pawar यांच्या कंपनीनं खरेदी केलेल्या जमीन प्रकरणाची पारदर्शक पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. ही सरकारची जमीन असून या प्रकरणामध्ये महसूल विभागाचा निर्णय झालेला नसताना जमीन विकण्यात आली. कायद्याची पायमल्ली करत जमिनीची विक्री झाली, त्यामुळे याची न्यायिक चौकशी होऊन हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. या प्रकरणी जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दोन दिवसामध्ये लगेच उद्योग संचालनालयाने मंजुरी सुद्धा दिली असं समजतं आम्हाला. ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. त्यामुळेच आम्ही मागणी करत आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. या प्रकरणाची चौकशी करताना निवृत्त न्यायाधीश दिशांमार्फत ही चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात यावी अशी मागणी आमची आहे. आणि या प्रकरणामध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.